Praise Lord everybody, welcome to YouTube channel. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आवडलं तर इतरांना देखील शेअर करा, अशासाठी की त्यांना देखील आशीर्वाद मिळेल. त्याच्या अगोदरच्या याच्यामध्ये आपण पाहिलं की इस्रायलावरती इजिप्तचा जो राजा होता शिशाक, त्याने हल्ला केला. म्हणजे बाहेरून त्यांच्यावरती हल्ला झाला होता, परदेशातून. पण इथं आपण पाहतो, इथं घरातून त्यांच्यावरती आपापसात त्या ठिकाणी हल्ला झालेला आहे. अनेकदा आपल्याला घरातून विरोध होतो, घरामधून प्रॉब्लेम्स येतात. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मनुष्याच्या घरचेच लोक त्याचे वैरी होते. म्हणून आपल्याला अशा प्रकारचं हे जे आध्यात्मिक जे युद्ध आहे की आपल्याला हे युद्ध आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आपण एका युद्धामध्ये आहोत आणि आपलं युद्ध कुठल्या व्यक्तीबरोबर नाही, परंतु जे दुर्गुण आहेत, जे वाईट सवय आहेत, जे वाईट प्रवृत्ती आहे, जे वाईट वृत्ती आहे, जे वाईट तत्वज्ञान आहे, त्याच्या विरुद्ध आपलं युद्ध आहे. आणि आपलं शस्त्र जे आहे ते शस्त्र म्हणजे प्रार्थना आणि देवाचं वचन आणि प्रीती आणि आनंद आणि शांती हे आपलं शस्त्र आहे. आणि आपण त्याद्वारे, जसं आपल्या देशाचं जे ब्रीद वाक्य आहे, सत्य मेव जयते, सत्य हे एक शस्त्र आहे. इथं आपण पाहतो की दोघही भाऊ, दोन वंश, एकच वंश, पण त्यांच्यामध्ये फूट पडून ते आपापसात लढत आहेत. आणि अबिजाकडं चार लाख सैनिक आहेत तर यराबामाकडं आठ लाख सैनिक आहेत. ह्यांच्याकडं कमी सैनिक असून सुद्धा परमेश्वर त्यांना विजय दिला. ते दुर्बल होते, अशक्त होते, परमेश्वर त्यांना विजय दिला. तुमच्याकडे कमी असेल तर परमेश्वर तुम्हाला विजय देईल, घाबरू नका. परमेश्वर आपल्याबरोबर असणं महत्त्वाचं आहे. एलियाने ज्यावेळेला त्या स्त्रीला सांगितलं की तू भाकर माझ्यासाठी तयार कर, तेव्हा तिच्याकडं कमी होतं, परंतु परमेश्वराने त्यांना पुरवठा केला. प्रभू येशू ख्रिस्ताने ज्याला पाच भाकरी पाच हजारांना दिल्या, त्याला फक्त पाचच भाकरी होत्या, कमी होत्या पाच हजारांच्या तुलनेने, परंतु प्रभूने त्याच्यावरती आशीर्वाद दिला. पण तुमच्याकडे जर काही कमी असेल घाबरू नका, परमेश्वर त्याच्यावर आशीर्वाद देणार आहे. परमेश्वर तुमच्या गरजा पूर्ण करणार आहे, कारण तो जिवंत परमेश्वर आहे. त्याला तुमची गरज माहिती आहे. इथं चारच लाख सैनिक आहेत, दुसऱ्या बाजूला आठ लाख सैनिक आहेत. मग अबिजा जो आहे तो अबिजा ज्याला युद्धामध्ये असतो आणि शत्रू त्याच्या समोर आठ लाख सैनिक घेऊन ज्याला उभा आहे, त्याला शत्रू काय करतो? अबिजा त्याला समजून सांगतो, तू चुकत आहेस, परंतु हा जो शत्रू जो आहे, यराबाम जो आहे, तो ऐकायला तयार नाही. तो समोर काही सैनिक ठेवतो आणि माग पिछाडीमध्ये काही सैनिक ठेवतो. आणि ज्याला अबिजा पाहतो, दोन्हीकडून आपण वेढलेलो आहोत, आपण कचाट्यात सापडलेलो आहोत. कारण त्याच्याकडे फक्त चार लाख होते आणि समोरच्याकडे आठ लाख सैनिक होते. आणि म्हणून अशा प्रकारच्या कचाट्यात जेव्हा सापडले होते तेव्हा त्या सेनेने देवाचा धावा केला. जर तुम्ही कुठल्या कचाट्यामध्ये सापडला असाल की जिथं तुम्हाला दोन्ही बाजूनी तुम्ही दाबले जात असाल, अडकले असाल, तर परमेश्वर तुम्हाला सोडवण्यासाठी समर्थ आहे. आणि या युद्धामध्ये आपण पाहतो की परमेश्वराने या युद्धामध्ये परमेश्वर त्यांच्यासाठी लढला, देवाने त्यांना विजय दिला. घाबरू नका, निराश होऊ नका, खंबीर व्हा, हिंमत धरा. परमेश्वर म्हणतो, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सदोदित तुमच्याबरोबर आहे. परमेश्वर म्हणतो, मी तुला सोडून जाणार नाही, तुला टाकणार नाही. किती मोठं अभिवचन आपल्यासाठी आहे, नाही का? जीवन एक प्रकारचा संघर्ष आहे, जीवन एक प्रकारची लढाई आहे. पण त्या लढाईमध्ये आपण एकटे नाही. किती मोठा शत्रू असू द्या, दाविदाच्या समोर गल्ल्यात होता, दाविदाकडे काही शस्त्र नव्हते, परंतु दाविदाच्या बरोबर देव होता आणि त्या देवाच्या सामर्थ्याने गल्ल्याथाचा पराजय झाला. परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये कुठले गल्ल्यात असतील, मोठे पहाडसारखे प्रश्न असतील, परमेश्वराचा धावा करा, परमेश्वरावर विश्वास ठेवा, तो तुम्हाला याच्यातून बाहेर काढल्याशिवाय राहणार. God bless you. Thank you for watching. पाहिल्याबद्दल परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देवो. जर आवडलं तर इतरांना देखील शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अशासाठी की पुढचे जे व्हिडिओ ते तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळेल. Praise the Lord.
Like, comment, and subscribe for more content.
Okay.